ऐतिहासिक शूर्पारक नगरीत हिंदू खाटीक मागासवर्गीय सामाजिक संघटनेमार्फत 31 मे 2024 शुक्रवार रोजी राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जयंती संघटनेच्या उपाध्यक्षा प्रियाताई गणेश घोलप यांच्या नेतृत्वाखाली पारंपरिक पद्धतीनं उत्साहात पार पडली. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, परमपूज्य अशोक अण्णा पेंढारी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. राज्यगीतानं महाराष्ट्र मातीला वंदन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. समाज बांधवांच्या हातून तळी भंडारा करून देवाला साद घालण्यात आली. उपस्थित प्रमुख पाहुणे निलेशजी आप्पा सांबरे, जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था संस्थापक अध्यक्ष रुपेशजी जाधव, माजी महापौर, वसई विरार शहर महानगरपालिका यांचा सत्कार करण्यात आला. निलेशजी आप्पा सांबरे आणि रुपेशजी जाधव यांचं मार्गदर्शन समाज बांधवांना लाभलं. समाजातील कर्तृत्ववान महिलांचा यावेळी सन्मान करण्यात आला. तसेच 10वी व 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांनाही गौरविण्यात आले. संघटनेचे प्रदेश महासचिव श्री विनोदजी गायकवाड यांनी समाज प्रबोधन केले. यावेळी माजी सभापती निलेशजी देशमुख, स्वर्गीय रत्नाकर लाड वैद्यकीय ट्रस्टचे संस्थापक शेखरजी लाड, माजी नगरसेविका जयाताई पेंढारी हे मान्यवर उपस्थित होते. यावेळी सुप्रसिद्ध गोंधळी छगन चौगुले यांचा म्युझिकल नाईट प्रस्तुत नवरी नटली गोंधळ सुनील चौगुले आणि टीमनं उत्कृष्टरित्या सादर केला. सर्व समाज बांधव आणि भगिनींनी या कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद लुटला. कार्यक्रमासाठी घोलप गणेश, नरेंद्र जाधव, स्वप्नील घोलप, संतोष धनगर, अभिषेक पेंढारी, अनिल जाधव या बांधवांचे विशेष सहकार्य लाभले. रविशंकर पिल्ले यांनी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन केलं. प्रियाताई घोलप, साक्षीताई धनगर, कामिनीताई जाधव, राणीताई घोलप, लक्ष्मीताई आदमने, रुपाली पेंढारी, कविता बागुल, सिद्धी पेंढारी, सोनम पेंढारी, वंदना घोलप यांनी उत्तमरित्या कार्यक्रमाचं नियोजन केलं.